मोहोळ शहरातील महिला डॉक्टरने राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही घटना रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता घडली होती. डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार असे मृत डॉक्टर महिलेचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष शंकर बिराजदार, राहणार डॉक्टर आंबेडकर चौक, मोहोळ, हे मोहोळ येथे स्टेशनरी दुकान चालवतात. त्या ठिकाणी त्यांची 3 मजली इमारत आहे. पहिल्या मजल्यावर मोहोळ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असून तेथेच दुसऱ्या मजल्यावर बिराजदार कुटुंबीय राहतात. रविवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास दुकानामध्ये काम करण्यासाठी संतोष बिराजदार गेला होता. तो दुकानामध्ये काम करत असताना दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलमधील कर्मचारी सलीम मकानदार यांनी संतोष बिराजदार याला संपर्क करून डॉक्टर मॅडम यांनी घरामध्ये गळफास घेतल्याची माहिती दिली. यानंतर संतोष बिराजदार हा घरी आला तेव्हा पत्नी डॉक्टर रश्मी यांनी घरामध्ये छताच्या पंख्याला साडीने गळफास घेतलेला दिसला. तेव्हा संतोष यांनी हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी आतून बंद असलेला लाकडी दरवाजा तोडला व पुढील उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय मोहोळ येथे दाखल केले असता तेथे डॉक्टरांनी त्यांना तपासणी करून मृत घोषित केले. या प्रकरणी संतोष बिराजदार यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात खबर दिली असून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.